तर नमस्कार मंडळी, सर्व काही नविन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, अवघ्या आपण 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं राशन कार्ड घरबसल्या मोबाईलवरतून डाउनलोड करू शकतो आणि कोणाकोणाची नावं आहे ते सुद्धा पाहू शकतो. तर चला, कशा प्रकारे आपण आपल्या राशन कार्ड हे डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये कोणाकोणाची नावे आहे तर ते पाहूया.
मंडळी, आपल्याला आपले राशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या प्लेस्टोअरमध्ये जायचं आहे. प्लेस्टोअरवरती गेल्याच्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये मेरा राशन हे ॲप्लिकेशन आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे. हे तुम्ही बघा, मेरा राशन 2.0. तर हे आपल्याला डाउनलोड करून म्हणजेच इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, इन्स्टॉल करून घेतल्यानंतर आपल्यासमोर असं एक नवीन पेज उघडेल. त्यानंतर आपल्याला आपली भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर आपल्याला मेरा अशा प्रकारचे डबल एक नवीन त्याच्यावर जे प्रोसेस असेल ते आपल्याला समोर करत चालायचे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, मेरा राशनवरती तुम्हाला लॉग इन म्हणून येईल. तर आपल्याला बेनिफिशियरी युजरवरती क्लिक करून आपल्याला आधार नंबर टाकून त्याला आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं राशन कार्ड अशा प्रकारे ओपन होईल. तर आता मी डायरेक्ट माझं राशन कार्ड डायरेक्ट आपलं मेरा राशनमधून हे करून घेतल्यामुळे माझं डायरेक्ट ओपन होईल, तुम्ही पाहू शकता. तर आता हे पहा, तुम्ही पेज उघडलं तर त्याला आपल्याला डाउनलोड केल्याच्यानंतर असं जेव्हा इन्स्टॉल केल्याच्यानंतर आपल्याला MPIN code टाकावा लागतो. म्हणजे आपल्याला राशनमध्ये असा एक कोड टाकून ठेवावा लागतो, आपण जेव्हा ओपन करू तेव्हा त्याच्यासाठी असा, जसं की आपण ATMला कसं पद्धतीने एखादा कोड टाकतो तशा पद्धतीने एक कोड टाकून ठेवायचा. नंतर आपल्याला जेव्हा लागलं की डायरेक्ट अशा प्रकारची ओपन आपल्याला कोड टाकून आपलं राशन कार्ड. तर मी माझं राशनचा आता कोड टाकतो, तर हे पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे माझं राशन कार्डचा असा एक नवीन पेज उघडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता हे डाउनलोडवरती आता क्लिक करायचं आहे. तर मग आपलं राशन कार्ड हे जे नावानं असेल तर तुम्ही याच्यात पाहू शकता, आपले हेड कोण आहे, सगळ्या पद्धतीने आपल्या राशन कार्डचा नंबर सगळं आपल्याला दिसतो. तर आता हे डाउनलोडवरती बटन दाबायचं. बटन दाबल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, आपल्यासमोर असं आपलं राशन कार्ड येईल. त्याच्यामध्ये हेड ऑफ फॅमिली कोण आहे आणि आपल्या राशनमध्ये कोणाकोणाची नाव आहे, तर ती अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपण फक्त 2 ते 3 मिनिटात आपल्या मोबाईलद्वारे असं आपलं राशन कार्ड डाउनलोड करू शकतो आणि आपल्या राशनमध्ये कोणाकोणाची नाव आहे ते सुद्धा पाहू शकतो. तर म्हणजे याचबरोबर आपल्या राशनमध्ये नावे कशी ॲड करायची आणि आपल्या राशनमधून नाव कशी कमी करायची याबद्दल सुद्धा आपण काही व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आपल्या सर्व काही नविन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.